बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरण विरोधकांनी चांगलंच लावून धरलंय. एकीकडे सोमवारी सर्वपक्षीय नेत्यांच्या शिष्टमंडळाने राज्यपालांची भेट घेत dhananjay munde यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी केली आहे, तर दुसरीकडे dhananjay munde यांच्यावर कारवाई न करण्याची भूमिका उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतल्याची माहिती समोर आली आहे. याविषयीची सविस्तर अपडेट नेमकी काय आहे पाहूया. dhananjay munde यांच्या विरोधात कारवाई करण्यात यावी अशी मागणी करत सर्वपक्षीय शिष्टमंडळाने राज्यपाल CP Radhakrishnan यांची सोमवारी भेट घेतली. मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी दबाव वाढलेला असतानाच सोमवारी सायंकाळी dhananjay munde यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मंत्रालयात भेट घेतली. त्यामुळे आता dhananjay munde राजीनामा देणार का अशी देखील चर्चा रंगली होती. मात्र dhananjay munde यांच्यावर सध्या कोणतीही कारवाई होणार नाही अशी भूमिका अजित पवार यांनी घेतल्याची माहिती समोर आली आहे.
निमित्तानं दादा इथं होते. आज प्रत्यक्ष मंत्री म्हणून जबाबदारी घेतल्यानंतर आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी मी आज दादांकडे आलो आणि माझ्याकडे जी जबाबदारी दिलेली अन्न व नागरी पुरवठ्याच्या मंत्रालयाची, त्याबाबतचं सर्व आतापर्यंत जे कामकाज मी हाती घेतलेलं आहे त्या कामाच्या बाबतीमध्ये मी स्वतः दादांना आज सबंध डिपार्टमेंटचा रिव्ह्यू त्यांच्यासमोर मांडला.
सध्या संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी बीड पोलीस तसंच विशेष चौकशी पथकाकडून चौकशी सुरू आहे. याशिवाय न्यायालयीन चौकशीचीही घोषणा झाली आहे. जेव्हा केव्हा चौकशीत नावं समोर येतील तेव्हा कारवाई करू असं सांगत अजित पवारांनी मुंडे यांना एकार्थी अभय दिलंय. सध्या तीन यंत्रणांकडून स्वतंत्रपणे या हत्येची चौकशी करण्यात येत आहे. आतापर्यंतच्या चौकशीत कोणाचीच नावं पुढे आलेली नाहीत. जोपर्यंत कोणावर ठपका ठेवला जात नाही तोपर्यंत कारवाई कशी करणार असा प्रश्न देखील अजित पवार यांनी उपस्थित केलाय. एकीकडे dhananjay munde यांच्यावरील हे आरोप तर दुसरीकडे भाजपच्या भूमिकेविषयी देखील अनेक चर्चा रंगल्या आहेत. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी हे प्रकरण लावून धरलंय आणि मुंडेंविरोधात त्यांनी अनेक आरोपही केले आहेत. त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आपल्याला मुंडे समर्थकांकडून धमक्या येत असल्याचा आरोप केला आहे. याची दखल घेत भाजपा महिला विभागाच्या प्रदेशाध्यक्षा तथा आमदार चित्रा वाघ यांनी पोलीस सह आयुक्तांकडे यावर कारवाई करण्याची मागणी देखील केली आहे. सुरेश धस यांच्या आरोपांचं सत्र आणि चित्रा वाघ यांची ही भूमिका म्हणजे भाजपाची तिरकी चाल असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. दरम्यान एकीकडे विरोधकांनी dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली आहे, तर दुसरीकडे अजित पवार यांनी स्पष्ट केलेल्या भूमिकेनंतर आता याचे पडसाद राजकीय वर्तुळात काय उमटणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील अशाच अपडेटसाठी पाहत रहा Loksatta live.